आतापर्यंत पूर परिस्थितीला बघितला तर सध्याचे पूरपात्री जवळपास थर्टी सेव्हन ते थर्टी एट फीट आहे आणि आतापर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या निवारा केंद्र मध्ये तीस लोकांना स्थलांतरित केलेलं आहे त्याच्यासोबत टोटल एकशे एकशे दोन कुटुंब आणि पाचशे बावीस लोकांना स्थलांतरित आम्ही केलेलं आहे कशा प्रकारचे नियोजन आहे निवारा केंद्राचं आम्ही महानगरपालिका एरियामध्ये जवळपास सात ते आठ निवारा केंद्र आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठे हॉल आहे आणि जवळपास दोन हजार चे, चे उट, उट, ते तीन ची क्षमता आहे सगळे मिळून त्या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था जेवण लाइटिंग बिजली वगैरे सगळ्यांची सोयी सुविधा आहे काय पुढील काही तासामध्ये पाणी वाढण्याची शक्यता कशी नियोजन आहे पुढील काही तासात पाच ते सहा फूट पाणी वाढू शकतो रात्री दहा वाजेपर्यंत चाळीस ते बेचाळीस फूट पण पाणी जाऊ शकतो तर त्यानुसार महानगरपालिकेत सगळं तयारी झालेलं आहे आणि त्याच्यासोबतच मी नागरिकांना आवाहन करतो महानगरपालिका जे काही आपल्याला सूचना देतील त्याच्या पालन करावे निवारा केंद्रात आरोग्याच्या बाबतीत आम्ही तिथे मेडिकल कॅम्प पण आयोजित केलं त्या ठिकाणी सगळे मेडिसिन्स वगैरे अव्हेलेबल आहे खाण्यासाठी जेवण अव्हेलेबल आहे पाणी अव्हेलेबल आहे जनरेटर आहे लाईट आहे त्याच्यासोबत शतरंजीव वगैरे पण अव्हेलेबल आहे ठीक आहे एवढंच आव्हान राहील की कुठलीही प्रसिद्ध नदी पातळीकडे जाऊ नका नाही त्याच्यासोबत महानगरपालिका आपल्याला जे, जे काही वेळोवेळी सोचना देत आहे त्याचे तंतोज्ञान पालन करावी आणि महानगरपालिकेला सहयोग करावी